माझं तर स्पष्ट मत आहे देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीची वागणारे लोक उद्या सत्ताधारी पक्षामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तरी ह्यांना थांबवलं पाहिजे. होतं काय, त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नाही आता आपण तिकडं प्रवेश केला म्हणजे आपलं काम झालं, आता आपलं स्टे स्थगिती. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी अनास्कर प्रशासक, देवेंद्रजी आले तरी अनास्कर प्रशासक. मुख्यमंत्री तर शेवटचं भाषण करणारच आहेत, परंतु मी एवढं आपल्याला सगळ्यांना सांगतो की सहकारामध्ये ज्या काही गोष्टी बदल करायचे, सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हे वेगळा विभाग त्या ठिकाणी काढलेला आहे. पूर्वी तो कृषी विभागाशी संबंधित होता, परंतु वेगळा सहकार खातं काढलं आहे आणि ते अमित शहा साहेबांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांनी पण ह्या खात्यामध्ये लक्ष घातलेलं. मगाशी एकनाथरावांनी त्याबद्दलचे बरेच दाखले आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्याचा पुनरुच्चार करत नाही, पण ते फार सक्षमपणे हे खातं चालवत आहेत, त्याच्यात आमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करतायत. आणि आज ही राज्य सहकारी बँकेचे प्रशासक अनास्करांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं जे काही हा कार्यक्रम आयोजित केलेला आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या निमित्तानं, त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. त्यामुळं त्यांचं मोल एक वेगळं अशा पद्धतीचं आहे, कारण हा कार्यक्रम होत असताना MSC बँकेच्या बद्दल देखील अतिशय चांगल्या प्रकारची बँक ही चाललेली आहे अनेक वर्ष. म्हणजे अनास्करांचं खरं तर कौतुकच केलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी अनास्कर प्रशासक, देवेंद्रजी आले तरी अनास्कर प्रशासक, सहकार खातं आमच्याकडे आलं तरी अनास्कर प्रशासक. मागे बाळासाहेब पाटलांकडे सहकार खातं होतं त्यावेळेस पवार साहेबांनी मला सांगितलं तिथं प्रशासक अनास्करांना ठेवायचं, संपला विषय. त्याच्यामुळं मला वाटतं तह्यात आता तुम्ही बहुतेक प्रशासक राहताय का काय, मला शंका यायला लागली. परंतु अनास्करजी, मी तुमचं कौतुक करेन, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं बँक चालवली आहे, कारण या बँकेमध्ये मी देखील एक वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. आज 62,000 कोटी रुपयाचा विक्रमी व्यवहार आणि त्याच्यामध्ये जवळपास लागोपाठ 4 वर्ष 600 कोटीच्या पेक्षा जास्तीचा नफा हा तुम्ही त्या ठिकाणी मिळवताय. यंदाचा पण नफा हा जवळपास 651 कोटी, गेल्या वर्षी 615 कोटी, त्याच्या आधी 610 कोटी, त्याच्या आधी 602 कोटी, अशा पद्धतीनं ही बँक चाललेली आहे. आणि 5,000 कोटीचं वर नक्त मूल्य नेटवर्क ज्याला आपण म्हणतो, देशातली एकमेव बँक आहे. अशा प्रकारची ही एक बँक खरोखरच महाराष्ट्र राज्याच्या नावाला साजेसं काम महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचं चाललेलं मी सगळ्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, MDचं आणि प्रशासकांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. ह्याला कुठंही दृष्ट लागून देऊ नका अशी विनंती पण करतो. त्यामध्ये हे सगळं काम करत असताना एकंदरीतच जरा ज्यावेळेस सावकारी विरोधामध्ये उठाव करण्याचा सुपा परगण्यातील समृद्ध असा ऐतिहासिक वारसा 150 वर्षापूर्वी हे सगळं घडलं आणि दख्खनच्या या उठावात शेतकऱ्यांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला जोरदार अशा प्रकारचा प्रतिकार केला आणि या लढ्यात शेतकऱ्यांनी सर्वांनी साथ दिली. सर्व समाजाने सावकारांना बहिष्कृत केलं आणि या उठावाचं नेतृत्व कोणी एका व्यक्तीनं किंवा समूहाने केलं नाही, तर सर्व समाजानं सावकारांच्या विरोधात हे नेतृत्व केलं. आणि या उठावात शेतकऱ्यांच्या बरोबरच समाजातल्या 18 पगड जाती जमाती त्याच्यामध्ये 12 बलुतेदार सहभागी झाले. जुन्या इतिहासात अशी नोंद आहे की या उठावानंतर सुप्यातल्या नाभिक समाजाने सावकारांची केस कापणं, दाढी करणं सुद्धा बंद केलेलं होतं. यावरून त्या काळामध्ये या उठावाची प्रखरता किती होती हे आपल्या लक्षामध्ये येईल. आणि हा सुपा परगणाचा सुरू झालेला उठाव ह्याचं लोण पुणे जिल्ह्याच्या शेजारच्या पूर्वीचा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, nashik या जिल्ह्यात पण वेगाने पसरलं आणि या दख्खनच्या भूमीवर या उठावाचं लोण पसरल्यामुळं या उठावाला दख्खनचा उठाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. आज ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोरनं गेल्यात. सहकारामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचे बदल होत आहेत. अजूनही काही बदल झाले पाहिजेत अशा प्रकारची भावना अनेकांची आहे. काही गोष्टी इथं बोलत असताना सांगितलं यांनी अनास्करांनी की संस्थेने चांगला नफा मिळवल्यानंतर संचालक बोर्डाला पण काही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्याबद्दल देवेंद्रजी सांगतील. पण ज्यावेळेस संस्था अडचणीत आणण्याचं काम संचालक बोर्ड करतं त्यावेळेस त्यांच्याकडनं पण काहीतरी वसूल केलं पाहिजे, पण होतच नाही. ते 88ला स्थगिती जरी मिळते, मग ते संचालक बोर्ड काय करतं, सत्ता कुणाची ते बघतं आणि मग सहकार मंत्री जो असेल त्याच्या पक्षाकडे जातात आणि तिथनं स्थगिती आणतात. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीची वागणारे लोक उद्या सत्ताधारी पक्षामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तरी ह्यांना थांबवलं पाहिजे किंवा प्रवेश दिला तरी त्यांच्यावर पुढची ॲक्शन झाली पाहिजे. मग ही सगळी सुतासारखी सरळ होतील. होतं काय, त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नाही आता आपण तिकडं प्रवेश केला म्हणजे आपलं काम झालं, आता आपलं स्टे स्थगिती, हे जे काही चालतं हे काही बरोबर नाही. मुद्दामून कुणाला नाहक पण त्रास देऊ नका. ज्यांनी चुका केल्या त्यालाच त्रास झाला पाहिजे, जे चांगलं काम करेल त्याला त्रास द्यायचं काहीच कारण नाही. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे.